गणेशगाव येथे टिपू सुलतान जयंती उत्साहात साजरी. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी टिपू सुलतान जयंतीनिमित्त गणेशगाव येथे मोठा जुलूस काढण्यात आला होता. गणेशगाव येथे नेहमी विविध लोकनेते तसेच स्वातंत्र्य सैनिकांच्या जयंत्या सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन साजरा करतात. यावर्षीही गावातील सर्व लोकांनी मिळून या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमानंतर जमलेल्या सर्व लोकांसाठी मिठाई वाटप करण्यात आली.
सगळे एक बांधवत्व जपून पूर्ण महाराष्ट्रात देशात संधी जाण्याचा पद्धतीनं सगळे गावकरी मिळून सगळ्या स्तरातले लोक, छोट्यातले छोटे लोक आणि जिथे वयस्कर लोक आहेत, सगळे मिळून आणि सर्वजण मिळून प्रत्येक वर्षी असा प्रत्येकाची जयंती साजरी करतो आणि देशाला मेसेज देऊ इच्छितो की सर्व धर्म समभाव हा आपल्या देशात मेसेज जाऊन पूर्ण देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहावी. या ठिकाणी या माध्यमातून मला एवढं सांगायचं की पूर्ण देशाने असा संदेश द्यावा आणि असं सगळ्यांनी करावं. जय हिंद. एवढीच.
शुक्रवार दिनांक 22 नोव्हेंबर रोजी या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी गावातील 27 लोकांनी रक्तदान केले. या कार्यक्रमासाठी टिपू सुलतान ग्रुप गणेशगाव यांनी विशेष परिश्रम घेतले.
गणपत शामराव वाघ, गणेशगावचे रहिवासी आहेत, तंटामुक्त अध्यक्ष आहेत. हा जयंतीचा कार्यक्रम 10 वर्ष होतोय आणि सर्व धर्म समभाव, सर्व जाती समान हा कार्यक्रम करतोय आणि हा जयंतीचा कार्यक्रम कायमस्वरूपी असाच चालला पाहिजे. मिळून मिसळून करण्यात येईल. सगळेजण मिळून मिसळून 18 पगड समाज मिळून मिसळून हा जयंतीचा कार्यक्रम करतोय आणि सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम असाच आनंदात होईल.
सर्व धर्म समभाव व एकतेचा संदेश देऊन ही जयंती उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली.
तर ही कार्यक्रम गणेशगाव आम्ही सगळी जाती धर्माचे मिळून सगळा कार्यक्रम आम्ही पार पाडत आहे. कुठल्या समाजाचं असं ना, सगळे समाजाला धरून आम्ही कार्यक्रम करत आहे गणेशगाव.
गेल्या किती वर्षापासून साजरा करता तुम्ही?
10 वर्षापासून जयंती साजरी करतो.
फक्त मुस्लिम करता, सगळे समाज बांधव मिळून तुम्ही साजरे करता?
हो, सगळे समाज बांधव मिळून साजरी करतो. पुढेही चालू राहणार.
आणि सर्व जयंती म्हणजे
हो, सगळे सगळे टिपू सुलतान, आली आई देवी, पुन्हा छत्रपती किंवा आंबेडकर महाराजांची जयंती, सगळ्या जयंती आम्ही साजऱ्या करतो.
काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही?
काय नाही, सगळे समाजाला आम्ही आपलं घेऊन किंवा इथून पुढं काळात हाय अशीच पद्धतीने आम्ही जयंती साजरी करू शकतो.
म्हणजे समाजाला एक सर्व सर्व धर्म समभाव आणि समानतेचा तुम्ही संदेश देण्याचा
हो हो.
Bureau report, Janadesh.